पेशव्यांची जंजिरा मोहीम ही मराठ्यांची एक महत्त्वाची मोहीम ठरली. छत्रपती शाहू महाराज आणि बाजीराव पेशवे यांच्या कारकिर्दीत ही मोहीम घडून आली. त्यात जंजिऱ्याच्या सिद्दीचा समूळ नाश नाही झाला, पण त्याला काबूत ठेवण्यात मराठ्यांना यश मिळाले होते. या मोहिमेचे निमित्त ठरले ते चिपळूणच्या ब्रह्मांद्र स्वामींचे घडलेले हत्ती प्रकरण. कर्नाटकच्या सवनूरच्या नवाबाने एक हत्ती सिद्दी घराण्यातील सिद्दी सात यास भेट म्हणून ब्रह्मांद्र स्वामींबरोबर पाठवला होता. तो माखजनजवळ आंग्रेंच्या लोकांनी जकातीसाठी जप्त केला व तो जयगडला पाठवला. हे सर्व कारस्थान ब्रह्मांद्र स्वामींचे आहे असे समजून आठ फेब्रुवारी सतराशे सत्तावीस रोजी शिवरात्रीच्या दिवशी सिद्दीने ब्रह्मांद्र स्वामींच्या चिपळूणजवळच्या परशुराम देवस्थानावर हल्ला करून देवस्थान व लोटे आणि पेढे हे गावे लुटली. तेथील लोकांचा छळ केला. हा प्रकार समजताच ब्रह्मांद्र स्वामींनी आंग्र्यांशी बोलून हत्ती गोवळकोटास आणला व सिद्दीच्या ताब्यात दिला. पुढे जंजिरास प्रमुख सिद्दी रसुलिया कुदत खानच्या सांगण्यावरून सिद्दी सातने परशुरामची केलेली लूट परत माघारी दिली. छत्रपती शाहू महाराज व पहिले तीन पेशवे हे ब्रह्मांद्र स्वामींचे शिष्य होते. ब्रह्मांद्र स्वामी व आंग्रे यांनी छत्रपती शाहू महाराजांना सिद्दी प्रकरणात निकालात काढण्याची विनंती केली, पण त्यावेळी मराठ्यांच्या फौजा बुंदेलखंड व उत्तर हिंदुस्थानाच्या मोहिमेत गुंतल्या असल्याने हे प्रकरण सबुरीने मिटवण्याचा निर्णय छत्रपती शाहू महाराजांनी घेतला. तसे एप्रिल सतराशे तेहतीसमध्ये जंजिरा मोहीम छत्रपती शाहू महाराजांच्या आज्ञेने सुरू झाली. बाजीराव पेशवे व फत्तेसिंग भोसले सिद्दीच्या या मोहिमेत कोकणात उतरले. दाभाडे, गायकवाड, आंग्रे यांना बाजीरावांच्या सोबत जाण्यास शाहू महाराजांकडून आज्ञापत्रे गेली. सिद्दीच्या घरात चाललेल्या अंतर्गत कलहाचा फायदा घेऊन बाजीराव यांनी कोकणात जंजिरावर चाल केली. त्यावेळी जंजिरातून सिद्दी रेहान हा बाजीराव पेशव्यांवर चालून आला. त्या दोघांच्यात घनघोर युद्ध होऊन सिद्दी रेहान व त्याचे शंभर लोक मारले गेले. सिद्दीच्या काही लालची सरदारांना बाजीरावांनी फितूर करून जंजिरा ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, पण तो अपयशी ठरला. पुढे मे महिन्यात श्रीनिवास पंत प्रतिनिधी, आनंदराव सोमवंशी सरलष्कर व कृष्णाजी दाभाडे कोकणात उतरले. त्याचवेळी जंजिरेकर सिद्दीच्या ताब्यात असलेला रायगड किल्ला जिंकण्यासाठी देखील बाजीराव पेशव्यांनी प्रयत्न केला, परंतु पेशव्यांना कसलाच सुगावा न लागू देता पंतप्रतिनिधींनी स्वतंत्रपणे आठ जून सतराशे तेहतीस रोजी रायगड ताब्यात घेतला. त्यामुळे दरबारात पंतप्रतिनिधींचा रुबाब वाढला. तेव्हा बाजीराव या गोष्टीमुळे नाराज झाले. त्यावेळी आसपासचे बरेचसे किल्ले सिद्दीच्या ताब्यात होते. सिद्दीला पोर्तुगीज व इंग्रजांचीही मदत होती. पुढे सतराशे तेहतीसमध्ये आंग्रे मृत्यू पावले. तेव्हा मानाजी आंग्रे यांच्या विनंतीवरून छत्रपती शाहू महाराजांनी पिलाजी जाधव यांना कोकणात पाठवले.
आंग्रेंच्या मृत्यूनंतर मात्र संभाजी व मानाजी यांच्यात वाद पेटला. त्या दोघांना शांत करण्यासाठी छत्रपतींनी खूप प्रयत्न केले, परंतु ते अपयशी ठरले. तेव्हा छत्रपतींनी सरखेली सखोजीकडे दिली. या सर्वांचा परिणाम म्हणून बाजीराव पेशव्यांनी जंजीर मोहिमेतून आपले अंग काढून घेण्यास सुरुवात केली. सन सतराशे तेहतीसच्या डिसेंबर महिन्यात सिद्दीसोबत तह करून बाजीराव पेशव्यांनी जंजिरा प्रकरणातून पूर्णपणे माघार घेतली. जंजिरा स्वारी यशस्वी झाली असती, आंग्र्यातील वाद मिटला असता तर नक्कीच या मोहिमेत यश आले असते. त्यानंतर छत्रपतींनी चिमाजी आप्पा यांना जंजिऱ्याच्या मोहिमेवर पाठवण्याचा निर्णय घेतला. तर चिमाजी आप्पांनी रेवतजवळ सिद्दीच्या फौजेवर हल्ला केला. यात सिद्दीचे तेराशे लोक कापले गेले तर मराठ्यांचे आठशे माणसं तारातीर्थी पडली. मानाजी आंग्रे यांना त्यावेळी गोळी लागली, परंतु त्यातून ते वाचले. त्याचवेळी नानाजी सुर्वेंनी सिद्दीला सातला ठार केले. यावर प्रसन्न होऊन छत्रपती शाहूंनी सिद्दी सात हा सिद्दी सात या केवळ रावणासारख्या दैत्याला मारून त्याचा मूळ कंदच उपटून टाकला. चोहीकडे लौकिक विशेष अखतार जोडीला असे चिमाजी आप्पा यांच्याविषयी गौरवोद्गार काढून चिमाजी आप्पांना वस्त्र अलंकार तलवार देऊन छत्रपतींनी त्यांचा गौरव केला. हबाशांचे दोन मोठे सरदार पडल्यामुळे सिद्दी रहमानने पेशव्यांशी केलेला तह कायम ठेवून युद्ध थांबवले. काही महत्त्वाचे किल्ले सिद्दीकडेच राहिले. पुढे जाऊन सतराशे पंचेचाळीसमध्ये तुळाजी आंग्रे यांनी हे किल्ले देखील सिद्दीकडून जिंकून स्वराज्यात सामील केले. खरं तर पेशव्यांबरोबर आरमार प्रमुख, सरलष्कर व राजमंडळातील प्रमुख सरदार मोहिमेत सहभागी होते. हे या मोहिमेचे वैशिष्ट्य होते. या मोहिमेमुळे बरेचसे किल्ले स्वराज्यात आले. सिद्दीकडे फक्त पाचच किल्ले नावाला राहिले. तसेच सिद्दीकडील अनेक गावे मराठ्यांकडे आली. मराठ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे जंजिरा जिंकण्याचे स्वप्न जरी पूर्ण केले नसले तरी त्यांच्यानंतर कोकणावरील वर्चस्व मात्र अबाधित ठेवले. हे या मोहिमेचे खरे फलित ठरले. धन्यवाद.